पालकांनो, आपण आपल्या मुलांना खूप चांगली शिस्त लावतो, त्यांना चांगलं वागायला शिकवतो, पण गुंडगिरीचा सामना कसा करायचा हेही त्यांना आपण समजून सांगितलं पाहिजे. वर्गात अनेकदा पाचपैकी एक मुलगा किंवा मुलगी या गुंडगिरीला किंवा ज्याला इंग्लिशमध्ये बुलिंग असं म्हणतात त्याला बळी पडत असतो आणि यामुळे त्या व्यक्तीच्या, त्या मुलाच्या किंवा मुलीच्या मनावर आयुष्यभर अतिशय वाईट असा परिणाम होतो. त्याला पोस्ट ट्रॉमॅटिक सिंड्रोम असं म्हणतात. हा ट्रॉमा जो असतो, हा ट्रॉमा इतका जबरदस्त असतो की मुलांना त्याच्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांना खूप प्रयत्न करावे लागतात. जी वर्गात मुलं गुंडगिरी करतात ती का करतात आणि जी ऐकून घेणारी मुलं आहेत ती त्यांची गुंडगिरी का सहन करतात, याच्यामागे अनेक कारणं आहेत. पण त्यामागे न जाता ही गुंडगिरी का थांबवायची आणि कशी थांबवायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपली मुलं जर शांत बसत असतील, रडत असतील, इतर मुलांमध्ये मिक्स व्हायला तयार नसतील, शाळेत जायला नकार देत असतील, तर त्यांना नीट विश्वासात घेऊन वर्गातली मुलं त्यांना हसतायत का, त्यांना एकटं पाडतायत का, या सगळ्या गोष्टींची त्यांच्याकडे विचारपूस केली पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्या शिक्षकांना पण विचारलं पाहिजे. तसंच त्यांच्या मित्रमैत्रिणींना पण त्याचं वागणूक शाळेत कशी आहे हे विचारलं पाहिजे. जर तुम्हाला असं आढळलं की काही वर्गातले मुलं मुली गुंडगिरी करत आहेत, तर सरळ त्यांच्या पालकांना आणि शिक्षकांना याची जाणीव दिली पाहिजे. त्यांची गुंडगिरी ताबडतोब थांबवली गेली पाहिजे. बऱ्याचदा मुलं घरात सांगत नाहीत, कारण की त्यांना असं वाटतं की ती जी गुंडगिरी करणारी मुलं मुली आहेत ते परत आपल्याला अजून त्रास देतील. पण त्यांचा विश्वास शिक्षकांनी आणि पालकांनी वाढवणं हेच सगळ्यात गरजेचं असतं.